Preview.
Bhandara Gondia Loksabha करिता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संजय केवट यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पारंपरिक वाद्य डफडी घेऊन संजय केवट यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हातात संविधानाचे ग्रंथ घेत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
म्हटलं मी संजय गजानन केवट, राहणार तुमसर, सध्या भंडारा. माझं असं म्हणणं आहे की या देशामध्ये जथा जी परिस्थिती आजची सुरू आहे, संविधानाला जे पायदळी तुटवत आहेत, माझं असं मत आहे की या संविधानाला वाचवण्यासाठी आणि या फक्त संविधानासाठी ती ही निवडणूक जनता ठरवेल, ही निवडणूक मीडिया म्हणेल तसं होत नाही, कारण की या देशाचं खरंच चित्र वेगळं आहे. मी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्रीबाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला धरून आमच्या सर्व बहुजनांसाठी आणि आम्ही सर्व वंचित लोकांसाठी या घटकाला न्याय मिळावा म्हणून मी माझा प्रयत्न करीत आहे आणि माझ्यासाठी हे संविधान माझ्या डोक्यावर आहे. मी या प्रेरणेला घेऊनच मी माझ्या आज निवडणुकीचा फॉर्म भरत आहे. धन्यवाद.
कडून उमेदवारी अर्ज भरत आहात, मात्र व- अ, कुठेतरी वंचितच्या कार्यकर्त्यांनीच तुमच्याकडे पाठ फिरवल्याचे चित्र दिसत आहे. काय सांग?
असं काही नाही आहे. मी माझं सकाळपासूनच्या आजच्या कार्य कार्यक्रमामध्ये होतो. वंचितचे सर्व कार्यकर्ते कलेक्टर ऑफिसच्या बाजूलाच आहेत. आम्ही सर्वजण मिळून इथून फॉर्म भरायला सोबतच जात आहोत. असं काही नाही.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.